शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा निर्धार मेळावा वरळी डोम येथे. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा निर्धार मेळावा मोठ्या उत्साहात मुंबई वरळी डोम येथे हाऊसफुल, रेकॉर्ड ब्रेक गर्दी. मुंबई शिवसेनेचीच महाराष्ट्रात शिवशाही सरकार आणण्यासाठी आणि आगामी संघर्षाची तयारी करण्यासाठी पार पडला. आणि यावेळी पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भारतीय लोकशाहीच्या शुद्धतेसाठी अत्यंत महत्त्वाचे मार्गदर्शन केले. आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी आपापल्या वॉर्डमध्ये, बूथमध्ये बोगस मतदान होऊ नये यासाठी शिवसैनिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन त्यांनी केले. बोगस मतदारांना रिपीट बोगस मतदानाचा कसा एक प्रकारे भ्रष्टाचार सुरू आहे याचे पुरावे युवा सेना प्रमुख श्री आदित्य उद्धवसाहेब ठाकरे यांनी सगळ्यांसमोर मांडले. हा मेळावा म्हणजे लोकशाहीवर आणि मतदानाच्या हक्कावर घाव घालू पाहणाऱ्या व्यवस्थेविरोधात एक एल्गार होता आणि निवडणूक आयोगाच्या बोगस कारभाराची पोलखोल करणारा होता. निवडणूक आयोगाच्या गलथान कारभाराविरोधात उठवलेला आवाज नक्कीच पुढील निवडणुकीला दिशा देणारा ठरेल. बोगस मतदारांना पडताळून खऱ्या मतदारांचा हक्क आपण अबाधित ठेवला पाहिजे. बोगस मतदान रोखण्यासाठी, लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी एकत्र येऊन भ्रष्टाचाराचा सामना करण्यासाठी एकत्र राहिलं पाहिजे असा एक प्रकारचा निर्धार करण्यात आला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.